आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मिरजेतील सर्व नगरसेवक करणार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंचा प्रचार. पालकमंत्री डॉक्टर खाडेंच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन सर्व आजी माजी नगरसेवकांनी केली घोषणा. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेच्या विकासासाठी आज अखेर मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. त्यांच्या नेतृत्वास पुढेही संधी मिळणं गरजेचं आहे. मिरजवासियांच्या आशा आकांक्षा पूर्ण करीत मिरज विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक गावात विकास कामांची गंगा ओसंडून वाहते आहे. यामुळेच आम्ही सर्व नगरसेवक एकत्र येऊन एकदिलाने सुरेश भाऊंना पाठिंबा देत आहोत, अशी ग्वाही मिरजेत आयोजित पत्रकार परिषदेत सर्व आजी माजी नगरसेवकांनी दिली. याप्रसंगी माजी महापौर इद्रिस नायकवडी, माजी सभापती सुरेश बापू आवटे, माजी महापौर संगीता खोत, माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, माजी महापौर स्वर्गीय विवेक कांबळे यांचे सुपुत्र श्वेत कांबळे, करण जामदार, शिवाजी दुर्वे, आनंदा देवमाने, योगेंद्र कांबळे, अतहर नायकवडी, गजेंद्र कुल्लोळी, निरंजन आवटी, गायत्री कुल्लोळी, गणेश माळी, प्रियंका पारधी, पांडुरंग कोरे, अस्मिता सलगर, शांता जाधव, संदीप आवटी यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. मैनुद्दीन बागबान व संगीता हारगे हे अनुपस्थित असले तरी त्यांनी दूरध्वनीवरून सुरेश भाऊंशी संपर्क साधत जाहीर पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी माजी सभापती सुरेश आवटी म्हणाले, लोकसभेला विषय वेगळा होता, कारण विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते. जनतेत संभ्रम होता की लोकसभेला जे काही झाले तेच पुन्हा विधानसभेला होणार का? मात्र तसे काही नसून सुरेश भाऊंच्या नेतृत्वालाच आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही त्यांना एकदिलाने मदत करणार आहोत. यामुळे त्यांचा मिरज विधानसभेतून त्यांचा विजय नक्की असेल, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवक होता, उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे. आपण प्रेस उभा राहिलो, विषय काय होता मला माहिती आहे, पण थोडा आल्यानंतर इथं कानोसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केलं नाही, कुठलं केलं नाही, सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायची आणि सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इथं मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्याच्याबद्दल बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊंचं काम करायचं.
विचार विचारून विशाल पाटलांना पाठिंबा दिला नव्हता, तुम्ही मिरजेच्या विकासासाठी एकत्र आला होता. मग जर का कोट्यवधी रुपयाचा निधी जर का एखादा व्यक्ती तुम्हाला देत असेल तर तुम्ही पक्षीय जोडे बाजूला ठेवून भाऊंचं काम करणार का?
जनतेला विचारून जनता जे काय सांगेल ते जनतेच्या निर्णयानुसार आम्ही जनतेची भूमिका असेल तीच माझी भूमिका असेल.
भूमिका सांगा की.
आम्ही पालकमंत्र्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की मागच्या वीस ऑगस्टला आमची मुदत या ठिकाणी संपलेली आहे आणि वीस ऑगस्टला मुदत संपलेली असताना सुद्धा त्यांनी आम्हाला न डावलता, त्यांच्या स्वतःच्या विचारानं काम न करता आम्हाला सर्व नगरसेवकांना बोलवून प्रत्येकाने एक एक कोटी रुपयाचं काम आम्हाला काही जे काय कामं राहिले असतील तर ते सुचवण्याचं आदेश आम्हाला या ठिकाणी दिले. आमच्या वार्ड नंबर पाच मधले मी असेल, माझी मिसेस बबिता पेंडे असतील, नगरसेविका मालमताई बुरवान असतील, नगरसेवक करण जामदार असतील, आम्हाला सर्वांना एक एक कोटी रुपये देऊन परत वार्ड नंबर पाच मध्ये चार कोटीचा निधी त्यांनी आम्हाला दिलेला आहे.